मित्रांनो, 16 नोव्हेंबर हा आपल्या महाराष्ट्रातला काळा दिवस आहे. आपली अजून एक बहीण, म्हणजे आता वसईची केस झालीच होती की बाबा बिचारीचं एका टीचरनी एवढं हे करून बिचारीला काय बोलतात ना, त्याचा जीवच घेणं झालं ते. त्यात आता दुसरा एक, आता एका हिंदू मुलाने, विचार करा, जाऊ दे हिंदू मुसलमान करण्यापेक्षा, ते एका मुलाने बलात्कार केला आपल्या 4 वर्षाच्या मुलीवरती आणि नंतरला तिला ठेचून ठेचून मारलं, म्हणजे डोक्यावरती म्हणजे दगडाने ठेचून ठेचून मारलं. विचार करा, ही घटना आपल्या नाशिकमध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये घडली मित्रांनो, कुठे बाहेर नाही घडली आहे, कुठे पाकिस्तानात नाही घडली आहे, कुठे काय बोलतात ना देशाच्या बाहेर नाही घडली, ही आपल्या हिंदुस्थान भारतामध्ये, आपल्या भारतामध्ये पण आपल्या महाराष्ट्रामध्ये घडली आहे. आणि दुसरा दुसरा करणारा कोण नाही, हिंदूच होता तो पण एक. आपण म्हणजे आपल्या बहिणी हा आपल्या राज्यात नीट राहू शकत नाही. आपल्या महाराष्ट्रासारखं जे राज्य आहे ते महिलांसाठी सुखरूप आहे आपण असं बोलतो, आणि त्यात अशी क्रूर जातीची लोकं, अशी नीच, अशी मादरचोद लोकं आपल्या महाराष्ट्रामध्ये जिवंत आहे अजून. ह्याच्या कुठेतरी खंत वाटतं की बाबा ही का जिवंत आहे, ह्यांना मारलं पाहिजे जागेवरती, कापलं पाहिजे यांना जागेवरती. हे बघून मी तो व्हिडिओ बघितला, संताप मित्रांनो, माझ्यापर्यंत न्यूज थोडी लेट पोचली, पण बोललो की ह्याच्यावरती आपला आवाज बोलताना पण मला बघा नीट बोलता येत नाही. झालं काय की माझी काकी आहे, त्यांनी मला तो व्हिडिओ पाठवला की असं असं झालंय. मला थोडंफार आयडिया होती, पण मला नक्की समजत नव्हतं की नक्की काय झालेलं. मग मला काकीने असं असं सांगितलं की बाबा हे झालंय तसं सगळं. मग मी थोडं माहिती काढली. तर माफ करा मित्रांनो, थोडं इकडे तिकडे होतं, पण खरंच बोलताना पण मला कसतरी होतंय. तर माझ्या काकीनी पण मला सांगितलं की असं असं घडलं. तर त्यांनी मला म्हणजे विचार करा खरंच, म्हणजे आपण इंटरनॅशनल मॅन्स डे हे सगळं साजरं करतो, पण जी महिला असते ती आतमधून किती स्ट्रॉंग असते. त्यांनी पण मला सांगितलं की बाबा हे जे सरकार जे लाडकी बहीण योजना काढते किंवा काय करतात, त्यापेक्षा आपल्या लाडक्या बहिणींना, आपल्या लाडक्या मुलींना सुखरूप ठेवण्याची हमी फक्त या सरकारने घेतली पाहिजे. बाकी या लाडक्या बहिणींना काहीच नको. पैसे 1,500 त्यांना विकत घेऊ नका, त्यांना फक्त त्या 1,500च्या बदली त्यांचा जीव जाण्यापेक्षा त्यांच्या जीवाला महत्त्व द्या, त्यांचा जीव जपा. आणि ही नराधम लोकं जी आहेत ना अशी, त्यांना जागेवरती ठेचा. माझं म्हणणं एवढं आहे की नाशिकमध्ये जेवढी जेवढी पोरं आहेत ना, जेवढी सगळी पोरं आहेत ना, त्यांनी मिळून तो जो जिकडे पण तो आरोपी अटक आहे त्याला जाऊन ठेचलं पाहिजे तिकडे. आपण प्रशासन सगळ्या गोष्टी समजतो, पण साला तो नराधम हा नीच जातीचा, त्यांनी एवढासा पण विचार नाही केला की बाबा ती 3 ते 4 वर्षाची मुलगी आहे, काय म्हणजे काय विचार असेल त्या डोक्यामध्ये, विचार करा एवढा किती नीच जातीचा मुलगा असेल तो. घडला असेल तर की 3-4 वर्षाची मुलगी आहे ती, ती खेळत होती आपल्या अंगणामध्ये, मालेगाव वाटतं तालुक्यातली ती आहे, तर तिकडे ती खेळत होती. तर खेळता खेळता वाटतं 6च्या सुमारास ती गायब झाली कुठेतरी आणि गावकरी शोधायला लागली की बाबा ती मुलगी कुठे गेली, कुठे गेली. तर जेव्हा थोड्या वेळाने ती मुलगी सापडली, दिवसांनी का मला वाटतं सापडली ती मुलगी, आणि सापडली ते पण विचार करा की तिला त्या जागेवरती बलात्कार करून तिच्या डोक्यावरती ठेचून ठेचून मारण्यात आलं तिला. हे आपल्या महाराष्ट्रात घडलंय मित्रांनो, नाशिकमध्ये मालेगाव तालुक्यात घडलंय, हे कुठे बाहेर नाही घडलंय. महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांचा, म्हणजे बोलतो ना आपण महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचं शासन आपण बोलतो इकडे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला शिकवलं की बाबा परस्त्री माते समान आहे, आपली जी जी स्त्री आहे ती आपली बहीण आहे, आपली मुलगी आहे, आपली बायको आहे आणि ती समान, तिला काय बोलतात ना, इज्जत भेटली पाहिजे, दर्जा भेटला पाहिजे आपला तेवढा. हा, तिला कोणी खाली लेखलं नाही पाहिजे, तिला कोणी पाठी खेचलं नाही पाहिजे. आणि त्याच महाराष्ट्रामध्ये आपण साध्या एका लहान मुलीला म्हणजे नीच झाले एवढे, म्हणजे यांचं माइंडसेट काय लेवलपर्यंत जाऊ शकतो विचार करा. आपल्या महाराष्ट्रामध्ये मी जास्त कुठे लांब बोलत पण नाहीये, ज्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घेतला त्याच महाराष्ट्रामध्ये ही गोष्ट घडते. आणि हे काही लोक असे पण आहेत जे म्हणजे आता नेहमी काही लोक बोलतात की मुली असे कपडे घालतात, तसे कपडे घालतात किंवा काय काय त्या मुली बिचाऱ्यांनी केले असेल 3 वर्षाच्या मुलींनी. हा, त्या मुलाच्या त्या डोक्यातच तसं होतं आणि तो मुलगा शिवाय हिंदू होता, असा पण नाही कोणता बाहेरचा मुलगा होता. एवढं नीच जातीचे लोक आहेत की बाबा खरंच. आणि ते 17-18 नोव्हेंबरला समजलं, 16 नोव्हेंबरला ती घटना आली, 17-18 नोव्हेंबरला ती गोष्ट समजली. मी तो व्हिडिओ बघतो की तिच्या घरी तिला त्या लहान मुलीला पूर्ण त्या ह्याच्यामध्ये पॅक करून आणतात, ते पोस्टमॉर्टम रिपोर्ट करून सगळं ते आणलंय तिला ते घरी आणि तिचे पूर्ण बाजूबाजू सगळे रडतात ते. सरकारला मला एवढीच विनंती की बाबा काहीतरी ह्याच्यावरती डिसिजन घेतलाच पाहिजे आणि त्याला ती काहीतरी 3-4 धारा त्याच्यावरती लागल्यात, ह्यांना कलम त्याच्यावरती लागल्यात, पण त्या कलमा सोडा आणि त्याला कलम करा, त्या जागेवरती त्याचा कलम करा. त्याचा जो मेन पार्ट आहे तो कापून टाका साल्याचा, त्याला कधी काय बोलतात ना, त्याला दिसलं पण नाही पाहिजे. डोळे कापा त्याचे, हात कापा त्याचे, पाय कापा त्याचे, त्याशिवाय त्याला सोडू नका. तडफडून तडफडून मरू दे साल्याला. तो हिंदू असू द्या, मुस्लिम असू द्या, कोणी असू द्या, आमच्या बहिणींच्या जर समोर तुम्ही डोळे वर करून बघाल, ती लहान असू द्या, मोठी असू द्या, छोटी कशी पण असू द्या, जर तुम्ही डोळे बंद करून बघाल तर माझ्यासारखा हिंदू आणि माझ्यासारखा मराठी माणूस हा पेटणार म्हणजे पेटणार. माझ्यासारखे असंख्य मराठी माणूस, माझ्यासारखे असंख्य हिंदू माणसं जी आहेत ती पेटायला म्हणजे पेटली आहेत अक्षरशः. माझ्यापर्यंत मी थोडंसं मी बघितलं न्यूज, पण माझी ती चुकी झाली. पण जेव्हा मी बघितलंय की बाबा नाशिकातले सगळे खूप सारी आपली मराठी पोरं, आपले हिंदू पोरं की रस्त्यावरती उतरले, रास्ता रोको करते ते, आणि ते केलंच पाहिजे. आणि आपण सोशल मीडिया म्हणून जेवढी ताकद लावू शकतो त्या नराधमाला, त्या मादरचोद मुलाला आपण जेवढी ताकद लावून त्याला अटक तर झालीच, प्लस त्याला जी शिक्षा भेटली पाहिजे ती म्हणजे त्याला जागेवरती एक तर फाशी किंवा त्याला कापलंच पाहिजे जागेवरती, त्याशिवाय पर्याय आहे. मगच कुठे आपल्या ज्या बाकीच्या मुली विचार करत असेल की बाबा हे सरकार तर मुलींचा विचार नाही करत किंवा बाबा इकडचे सगळे पुरुष तसे आहेत, हा विचार आपल्या मुलींच्या मनात नाही गेला पाहिजे किंवा डोक्यात सुद्धा शिवला नाही पाहिजे. आपल्या मुली ह्या महाराष्ट्रातल्या आपल्या मुली, आपल्या देशातल्या मुली ह्या सुखरूप असल्या पाहिजे आपल्या बहिणींसारखे. जर ती इतर स्त्री असेल, ओळखीत नसेल, ती आपली बहीण आहे.
जर ती वयस्कर असेल तर ती आपली आई आहे, जर ती लहान असेल तर तिला आपल्या मुलीसारखं आपण जपलं पाहिजे. आणि तिला काय बोलतात ना, भले आपण सोडा, काही काही लोक एवढे नीच असतात की रस्त्यावरती जर एका मुलीला धक्का लागला कोणत्या मुलाचा तरी बाकीचे मुलं बाजूला हटतात, पण ती मुलगी बिचारी घाबरते. ती मुलगी घाबरते, कुठे ट्रेनमध्ये धक्का लागला, कुठे मेट्रोमध्ये धक्का लागला, ती मुलगी घाबरते. का? कारण की बाबा ती काय करेल, तो मुलगा पॉवरफुल किंवा काय बाबा ताकदी. पण आपल्यासारखी जी मराठी मुले, आपल्यासारखी जी हिंदू मुले आहेत, त्यांनी या गोष्टीमध्ये जर तुमच्या असं दिसतंय तर पुढे या आणि त्या मुलाला ठेच ठेच ठेचा, तोपर्यंत त्याला अक्कल ठरणार नाही. काही मुलं जाणून बुजून धक्काधुक्की करतात. आपल्या मुंबईमध्ये पण असे, आपल्या महाराष्ट्रामध्ये पण असे. मी माझं साधं उदाहरण सांगतो. आम्ही गणपतीमध्ये, मी कधी हे सोशल मीडियावरती बोललो ना, आम्ही गणपतीमध्ये गणपती घ्यायला गेलेलो आमच्या मंडपाच्या इथे. तेव्हा माझ्या मम्मीला एका कोणतरी बेवडा होता, मम्मीला धक्का लागला पाठून, मम्मीला त्यांनी धक्का मारला म्हणजे पाठून. पहिलं मी त्याला विचारलं की बाबा काय झालं, मम्मीला वाटलं की मी पाठी उभा आहे तिच्या, तर मम्मीनी पाठी बघितलं आणि बोलली की सोहम तर नाही आहे. तर तेव्हा तो मुलगा उभा होता कोणतरी चुत्या झाला, तर तेव्हा तो मम्मीला पाठून टच करत होता. आणि मग नंतर मला समजलं, मी त्याच्या पुढे गेलो, मला वाटलं धक्का चुकून धक्का लागला असेल, पण तो मुलगा पिलेला. मग माझं डोकं सटकलं, त्याला भर चौकात जी लाफा मारला. आणि माझ्यासोबतचे माझे 5-6 मित्र होते आमच्या मंडळातली पोरं, 60 60 60 त्याला चोपला तिथून तर तिथपर्यंत पुढे तो चुपचाप चालत गेला, परत पाठी त्याने वळून बघितलं नाही, लाल अख्खा लाल चोळा त्याला करून पाठवलेला. असंच आपण राहायला पाहिजे. आपल्या बहिणींना कोणी, आपल्या आईला कोणी, आपल्या मुलींना कोणी वर नजरे करून बघितलं पण नाही पाहिजे. एवढी महाराष्ट्रात यांची हिंमत झालीच नाही पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा हा भारत देश आहे. या भारत देशात, या महाराष्ट्रात कोणीही आमच्या बहिणींसमोर नजर वर करून बघितलीच नाही पाहिजे. आणि जी काय शिक्षा भेटली पाहिजे त्याला ती भेटलीच पाहिजे. आणि वरतून त्याला कठोरची कठोर, जेवढी एंडपर्यंत कठोरची शिक्षा असते ती त्याला भेटलीच पाहिजे त्या मुलाला. त्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आणि त्याशिवाय आपण जे सोशल मीडिया आपली जी पॉवर आहे ती लोकांपर्यंत पोचवा आणि लोकांना comment करायला लावा की बाबा त्याला अटक झालीच पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.